बहुतेक वेळा रात्रीचा भात उरला तर आपण तो टाकून देतो किंवा एकतर फोडणीचा भात करतो, पण आज मी तुम्हाला उरलेल्या भातापासून पाच मिनिटात पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. कमी मेहनतीत कमी वेळात उरलेल्या भाताचे एकदम कुरकुरीत तोंडात विरघळणारे पापड आज मी बनवणार आहे. जरी आपण हे उरलेल्या भातापासून पापड बनवले असले तरी ते दुपटीने फुलतात आणि अतिशय खुसखुशीत तयार होतात. हे पापड बनवण्यासाठी ना आपल्याला गॅसची गरज लागते, ना उन्हाची, ना यामध्ये कोणता पापडखार घालावा लागतो. फक्त झटपट असे कमी मेहनतीत खुसखुशीत पापड तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. उरलेल्या भाताचे पापड करण्यासाठी मी हा इथे उरलेला भात घेतला आहे. एक मोठा बाउल भरून भात घेतला आहे. आता हा भात आपल्याला मिक्सरमध्ये घालून बारीक असा वाटून घ्यायचा आहे. भात आपण शिजवलेला घेतला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा शिजवायची इथे गरज लागत नाही. फक्त आपल्याला मिक्सरमध्ये हा घालून घ्यायचा आहे. आता या भातामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी खूप जास्त घालायचं नाही. जसं डोस्याचं बॅटर असतं ते तसं बॅटर आपल्याला इथे करायचं आहे. इथे आता मी सुरुवातीला बारीक अशी मिक्सरला वाटून घट्ट पेस्ट केली आहे. इथे आपल्याला अजून पाण्याची गरज लागणार आहे. त्याच मिक्सरमध्ये आणखीन थोडं पाणी मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि ते पाणी ह्यामध्ये घालून घेणार आहे. आपल्याला अगदी डोस्याचं बॅटर असतं त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, त्यामुळे सुरुवातीलाच भरपूर पाणी घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला भात बारीक करून घ्यायचा. आता आपले पापड आणखीन छान चविष्ट होण्यासाठी ह्यामध्ये एक चमचा भरून मी जिरे घालून घेणार आहे आणि अगदी किंचित चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी भात शिजवताना मीठ घातलेलं, त्यामुळे इथे थोडंसंच मी मीठ घालत आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा चमचा भरून चिली फ्लेक्स घालणार आहे. तुम्ही मिरची पावडरसुद्धा घालू शकता किंवा हिरवी मिरची घातलीत तरीही चालेल. मिरची पावडरने मला रंग बदलवायचा नव्हता, त्यामुळे मी चिली फ्लेक्स घातले आहे. आता हे सर्व बॅटर आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि किती घट्ट किंवा पातळ आहे ते चेक करायचं. इथे मला आता खूपच घट्ट वाटत आहे पेस्ट, त्यामुळे आणखीन थोड्याशा पाण्याचा मी वापर करणार आहे. अगदी भरपूर पाणी नाही घालायचं, एक दोन चमचे पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून बघायचं. अगदी सरसरीत आपल्याला हे बॅटर पाहिजे, खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त पातळसुद्धा नको. हे बघा, इथे पळीवर मी एक रेष ओढून दाखवते, अजिबात एकमेकांमध्ये मिक्स होत नाही, अगदी पातळ नाही आणि अगदी घट्टसुद्धा नाही, असं आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. इथे आपलं पापडाचं बॅटर तयार आहे. लगेचच आता आपण ह्याचे पापड घालूयात. इथे पापड वाळत घालण्यासाठी जाड प्लॅस्टिकच्या पिशवीचा मी वापर केला आहे. त्यावर पळीने थोडंसं असं बॅटर घालून घ्यायचा आणि अगदी डोसा घालतो तसा हलकंसं पसरवून घ्यायचं. खूप जास्त पातळ घालायचं नाही, कारण हे पापड वाळले की आणखीन पातळ पारदर्शक होतात, त्यामुळे खूप जास्त पातळ झाले तर ते तुटू शकतात. हलकेसे जाडसर आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. खूप जास्त घट्ट पण ठेवायचं नाही, नाहीतर पापड चांगले फुलणार नाहीत. मध्यम असे पापड आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत. तुम्हाला किती साईज पाहिजे, छोटे मोठे, त्यानुसार असे पापड प्लॅस्टिकच्या पिशवीवर घालून घ्यायचे. आपल्याला हे उन्हात पण वाळवायची गरज नाही, फॅन खाली असेच ठेवायचे. थोडेसे कोरडे झाले की उलटवून घ्यायचे. दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगले कोरडे होऊन द्यायचे. ऊन असेल तर उत्तम, उन्हात सुद्धा घालू शकता. अगदी एक दिवसात पापड तुमचे तयार होतील. इथे मी सर्व पापड असे प्लॅस्टिकच्या पिशवीवर घालून घेतले आहेत आणि ते फॅन खालीच असे वाळवत ठेवणार आहे. इथे दुसऱ्या दिवशी पहा पापड कसे छान वाळले गेले आहेत. अजिबात मी हे उन्हामध्ये घातले नव्हते, फक्त फॅन खाली घरातच वाळवून घेतलेले. थोडेसे पापड वरच्या बाजूने कोरडे झाल्यावर दुसऱ्या बाजूने उलटवून घेतलेले आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान कडकडीत असे वाळवून घेतलेले. थोडेसे जाडसरच मी पापड घातलेले तरीसुद्धा बघा किती ट्रान्सपरंट हे पारदर्शक पापड आपले तयार झाले आहेत. म्हणून खूप जास्त पातळ घालायचे नाही, नाहीतर उलटतानाच ते तुटू शकतात. पापड आपले छान वाळले गेले आहेत. चला तर मग लगेचच हे आपण तळून बघूयात. पापड तळण्यासाठी कढईमध्ये मी चांगलं तेल कडकडीत गरम करून ठेवलं आहे आणि गॅसची आच मोठी ठेवायची आणि ह्यामध्ये पापड तळून घ्यायचा. पहा किती छान दुप्पट असा पापड फुलला गेला आहे. अजिबात तेलकट हे पापड होत नाही आणि तोंडात टाकताच विरघळतील एवढे खुसखुशीत पापड बनतात. उरलेला भात टाकून न देता, फक्त फोडणीचा भात न करता असे पापड करून बघा. चांगलं बाहेर कडकडीत ऊन आहे, घरात पापड वाळले जातात आणि अतिशय चवीला मस्त लागतात. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑल बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हे पहा, इथे सर्व पापड मी तळून घेतले आहेत आणि आपण बनवलेले पापड बघा किती दुपटीने पापड छानपैकी फुलला गेला आहे. आपण अजिबात ह्यामध्ये पापडखारसुद्धा घातलेला नव्हता, ना गॅसचा वापर केलेला, ना उन्हात घातलेले, तरीसुद्धा पापड किती छान फुलले गेले आहेत आणि अगदी खुसखुशीत झाले आहेत. तुम्हाला मी पापड इथे तोडूनसुद्धा दाखवते. पापडाच्या आवाजावरूनच बघू शकता, अगदी बोटाने सुद्धा पापड तुटतोय, एवढा खुसखुशीत जिभेवर विरघळणारा तयार होतो. तुम्ही सुद्धा उरलेल्या भाताचे असे पापड करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त झटपट आणि चविष्ट रेसिपीसह, त्याचबरोबर भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.